मित्रांनो, एका एकरामध्ये जवळपास पंचवीस ते तीस क्विंटल कापूस घ्यायचा असेल तर आपल्याला खूप मेहनत करावं लागते आणि आपले जे कपाशी आहे तिची वेळोवेळी आपल्याला फवारणी, खते खतं कोणकोणते टाकायचे, फवारणी कोणकोणती करायची हे आपल्याला सर्व लक्षात घ्यायचं आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. मी तुम्हाला सर्व नियोजन या ठिकाणी सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब मारा. मित्रांनो, पाऊस पडल्यामुळे शेतामध्ये खूप गारा झाला आहे. हे बघा, माझी चप्पल पूर्ण गाऱ्यान भरून गेली आणि हे हातामध्ये छत्री आहे. कारण छत्री का आणले हे बघा, पाठीमागे खूप पाऊस उठून गेला आहे. हे बघा, पुरा असं क काळे शराब आपल्याला या ठिकाणी दिसतंय आणि पाऊस हा दिवसभर चालूच आहे, पण एकदम शितोडी शितोडी चालू आहे, एकदम थेंब थेंब चालू आहे. तर बघा, आपली चप्पल किती भरून गेली आणि माझे पाय पण खूप भरून गेले. तर आपण हे चप्पल आणि छत्री आपली एका ठिकाणी ठेवू आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आता आपली ही जी कपाशी आहे, ही कपाशी आपल्याला लावून जवळपास या कपाशीची लावून जी आम्ही केली होती ते तीन जूनला लावून केली होती आम्ही या कपाशीची. मित्रांनो, ही जी कपाशी आहे या कपाशीचं नाव आहे सुपरकॉट. मित्रांनो, अतिशय चांगली कपाशी आहे आणि या ठिकाणी मी कुठल्या कंपनीचा प्रचार करत नाही, कारण मला ही जी कपाशी आहे मला या कपाशीचा खूप अनुभव आला आहे. कारण मागच्या वर्षी आम्हाला जवळपास एका एकरामध्ये पंचवीस ते तीस क्विंटल कपाशी या ठिकाणी निघाली होती. तर आम्ही नियोजन एवढं चांगलं केलं होतं, तर आपण या कपाशीचं काय काय नियोजन केलं होतं आणि कसं कसं केलं होतं आणि सध्या आम्ही या कपाशीला कोणकोणती खते दिली, कोणकोणते औषधं फवारले या ठिकाणी मी तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या कपाशी आपण लावताना कपाशीमध्ये अंतर असं ठेवलं आहे की चार बाय दीडचं, चार बाय दीडचं या ठिकाणी हे हे ठिबक आहे. आणि या कपाशीची लावण मी तुम्हाला सांगितली, कपाशीची लावण जवळपास तीन जूनला केली होती आणि आता सध्या कपाशीला जे खतं आम्ही टाकली होती ते पहिले तर आम्ही युरिया आणि फफड्या टाकला होता. एकदम स्वस्त खत आहे. आणि या शेताला दुसरा डोस जो आम्ही टाकणार आहोत तो आहे दहा सव्वीस सव्वीस आणि युरिया. ज्या दिवशी या शेताला आम्ही खतं टाकणार आहोत त्या दिवशी मी या पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. आणि अतिशय चांगली कपाशी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, पाऊस जवळपास पंधरा दिवस झाले होता नाही, तर कपाशीला थोडा झटका बसून गेला आहे. कारण की आपल्याजवळ पाणी भरपूर आहे, आपल्या विहिरीला पाणी पण आहे, परंतु वरचा जो पाणी असतो त्याची भरभरी या ठिकाणी होत नाही. या शेतामध्ये आम्ही मागच्या वर्षी कपाशी लावली, त्याच्यानंतर आम्ही मका लावली होती.
तर बघा, मक्काचे जे दसा आहे ते अजून पण आम्ही वेचले नाही आणि मक्काचे दसे जे असतात ते वेचायची गरज नाही, कारण मक्का लावल्यानंतर मक्कावरती आपण जर कपाशी लावली तर एकदम छान कपाशी येते आणि मक्काचे जे दसं असतात त्याचं खत पण चांगलं बऱ्यापैकी पळून जातं. म्हणजे ते मक्काचे जे दसं असतात ते एक दोन पाण्याने पूर्ण सडून जातात आणि आपल्या कपाशीला त्याचा बऱ्यापैकी फायदा होतो. आणि बघा आता कपाशी पाहून घ्या एकदा. हे बघा, पाठीमागं सर्व सारखीच कपाशी तुम्हाला या ठिकाणी दिसते. एकदा मी तुम्हाला जवळ जाऊन कपाशी दाखवतो. बघा, पूर्ण सारखी या ठिकाणी कपाशी आणि कपाशीला जवळपास पुढ्या पात्या पण लागायला सुरुवात झाली आहे. आणि कपाशीची क्वालिटी बघा, चारी मेर सारखी या ठिकाणी आपली ही कपाशी आहे. हे बघा मित्रांनो, खरं तर या कपाशीला आज फवारा मारायचा होता, पण पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी कपाशीला जवळपास तीन दिवस झाले पाऊसच चालू आहे. म्हणजे जास्त जोरात नाही, पण शेवटी काय असतं की कपाशीला फवारायचा जो असतो त्यावेळेस आपल्याला पाऊस बिलकुल नको, कारण आपण मागाच्या औषधी मारतो आणि पाऊस आल्यानंतर आपल्याला तेवढा फरक जाणवत नाही. म्हणजे असं नाही की पाण्यात जर पाऊस आल्यावरती आपल्याला फरक पडत नाही, कपाशीला फरक पडतो, पण पाऊस आल्यानंतर फक्त पन्नास टक्के रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर आता ही जी कपाशी हिच्यावरती मला जवळपास मावा आणि मच्छर थोडी कोकळीसारखी वाटते, तर या कपाशीला अर्जंट एक फवारा द्यावा लागेल. तर फवाराचं आम्ही नियोजन आज केलं होतं, पण सकाळपासूनच आभूट आणि पाऊस थोडाफार चालू होता, त्याच्यामुळं या ठिकाणी आम्ही फवारणं कॅन्सल केलं. उद्या या कपाशीला अर्जंट फवारा मारावा लागेल आणि उद्या मी कोणकोणती औषधं मारणार आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, आम्ही या शेतामध्ये ठिबकचं नियोजन असं केलं होतं की हे क्षेत्र आहे जवळपास दोन एकर. या दोन एकर शेतामध्ये आम्ही जवळपास चार वाल ठेवले. चार वाल ठेवले म्हणजे काय होतं की जेवढे वाल तुम्ही जास्त ठेवाल तेवढं आपल्याला पाणी कपाशीला एकदम मस्त पाणी ब बसतं. म्हणजे जर आपण पाच ते दहा मिनटं जर मोटर चालू केली तर आपली कपाशीची जागा असते ती पूर्ण भिजून जाते. आपण काय करतो, जर समजून घ्या वाल कमी ठेवले तर आपल्याला पाणी खूप लागतं आणि कपाशीला तेवढं पाणी बसत नाही. तर दोन एकरामध्ये आम्ही या ठिकाणी चार चार वाल केले. हे बघा, आपल्या पाठीमागे जे आहे तिकून तिकडे ते दोन वाल केले आणि इकडच्या साईडनं आम्ही दोन वाल ठेवले. तर दोन वाल ठेवल्यानंतर त्याचा आता मी तुम्हाला ठिबकचं अंतर तर मी तुम्हाला सांगितलंच, जवळपास चार बाय दीडचं अंतर या ठिकाणी आम्ही ठेवलं आहे. तर एकदा मी तुम्हाला दाखवून देतो पूर्ण. तर मित्रांनो, ह्या दोन एकरमध्ये जवळपास बावन्न नळ्या या ठिकाणी बसल्या आमच्या. तर बावन्न नळ्यामध्ये आम्ही चार वाल ठेवले. तर अतिशय छान या ठिकाणी कपाशी आपली जमली आहे आणि कपाशीला पाणी पण चांगलं बसून गेलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कपाशी क कमी खर्च करून आज आपल्याला कपाशी रिझल्ट एकदम चांगलं दिसतंय. जमतेम आता थोडा पाऊस पावसाने विश्रांती घेतली होती, त्याच्यामुळे थोडं कपाशीवरती आपल्याला तेवढी मेहनत करता नाही आली. आणि आता पाऊस सुरू झाला आहे तर आपल्याला या ठिकाणी कपाशीकडे एकदम चांगलं लक्ष द्यावं लागेल. हे बघा, असं आपलं हे जे आपल्याला तुरीची ओळ दिसते, हे बघा, या ठिकाणी आपले दोन वाल आपण ठेवले. हे बघा, हे वाल आपण या ठिकाणी ठेवले, म्हणजे याच्या सरळ आपण आपले जो दुसरे दोन वाले ते आपल्याला त्या ठिकाणी ठेवले आपण. तर इकून इकडे हा एक वाल आहे पूर्ण, हा हा पूर्ण एक वाल आहे आणि दुसरा वाल असा सरळ इकडे पूर्ण आहे आणि तिसरा वाल या ठिकाणी या कोपऱ्यामध्ये आणि चौथा वाल जो आहे आपला तो इकडच्या कोपऱ्यामध्ये. हे बघा मित्रांनो, पुढच्या ज्या औषधं असणार आहे आपल्या फवाऱ्याच्या त्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.